नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. The great विश्वप्रवक्ते यांनी उद्धव साहेब आणि राज साहेब अशी ठाकरे ब्रँडची मुलाखत घेतलेली आहे. आता ह्या ठाकरे ब्रँडनी मुलाखतीमध्ये स्वतःचाच कसा बँड वाजून घेतलेला आहे हे मी काही वेगळं सांगायची गरज नाही. आता त्याच्यावरती बरेच व्हिडिओ पण आलेले आहेत. त्याच्यातला फक्त एक मुद्दा आहे आणि हे आमच्यावरचं नसून हे अतिक्रमण, आक्रमण, अस्तित्वाचा प्रश्न मराठीचा आहे असं ते म्हणतायत. आणि महाराष्ट्राच्या मधल्या मराठीचा शब्द वापरलाय त्यांनी, फक्त Mumbai मधल्या वापरलेला नाही. आता भंपकपणा बघा पहिल्यापासून कसा सुरू होतो, म्हणून मी जास्त मुद्दे घेत नाही, फक्त एक मराठीचा मुद्दा तेवढा घेतो. Mumbai पुरता मराठीचा मुद्दा आहे जर हे म्हणत असतील तर ह्यांचा भंपकपणा असा की गेले जवळपास तीस पस्तीस वर्ष अक्षरशः शिवसेनेची एकाधिकारशाही आहे. आणि दोन हजार पाच का सहाला काहीतरी उद्धव राज ठाकरे बाहेर पडले, तोपर्यंत ते शिवसेनेत होते ना. म्हणजे शिवसेनेच्या सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा नव्वद पासून शिवसेना एक प्रमुख राजकीय पक्ष म्हणून महाराष्ट्रात उदयाला आला, त्याच्या आधी तो होता Mumbai पुरता मर्यादित होता. नव्वदला त्यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आमदार निवडून आले आणि विरोधी पक्ष नेता हा शिवसेनेला प्राप्त झाला विधानसभेमध्ये. छगन भुजबळ नंतर फुटले ती गोष्ट वेगळी. त्याच्यामुळे पहिला जो मुद्दा उपस्थित होतो की स्वतः राज ठाकरे ज्या प्रत्यक्ष Mumbai च्या सत्तेमध्ये आहेत, नंतरही शिवसेनेच्या सुरुवातीच्या काळात किंवा पहिल्यांदा सत्ता आली तेव्हा राज ठाकरे हे शिवसेनेतच होते, बाळासाहेब हयात होते. मग आज जे मराठीच्या नावानं गळे काढायला लागलेत, मराठी ग मराठी तिची झाली तुराटी असं जे म्हणायला लागलेत, तर त्यांनी हे तर सांगावं की ह्याला हिला कुपाटीला नेऊन कोणी उभी केलेली ती मराठीची ही अवस्था ते म्हणतात त्या महानगरांमध्ये झाली असेल, Mumbai पुरतं पहिले आपण म्हणूया, तर ते स्वतः त्याच्यामध्ये होते ना. एरवी ब्लूप्रिंट ब्लूप्रिंट काढत फिरतात, तर मराठीच्या संदर्भात खूप कुठली ब्लूप्रिंट प्रत्यक्ष काढली फिरली सोडा, अंमलात आणून दाखवलेली. यांचे पोरं नातवंड कुठे शिकतायत बघा ना. पहिली गोष्ट म्हणजे हा एक मुद्दा जो राज ठाकरेंनी उपस्थित केला आणि त्यांच्याच कृतीतून तो पूर्णपणे बरखास्त होऊन गेलेला आहे. मराठीची काय आणि कशी काळजी करायची ते इतर करतील, पण तुमचं हे सगळं बोलणं म्हणजे ढोंग आहे, कारण प्रत्यक्षात तुम्ही मराठीसाठी काही केलेलं नाहीये. मराठी माणूस म्हणायचं खळखट्याक करायचं नुसतं, त्याच्या निमित्तानं जी सगळी काही मांडवलशाही करायची, भांडवलशाहीच्या विरुद्ध मांडवलशाही असं येते. कोण मांडवली करतं आणि कोण काय करतं आणि कोण कशातून काय पैसे काढतं ते सगळ्यांना माहिती आहे. आणि बोंब काय मारायची, मराठी मराठी मराठी, तिची झाली तुराटी तुराटी तुराटी. आणि ह्यांनी स्वतःची सुरक्षित करून घेतली सगळी आपली सगळी व्यवस्था.
बाबा, पहिला जो ह्यांनी उपस्थित केलेला मुद्दा पूर्णपणे खारिज होतो तो म्हणजे मराठीचा, विशेषतः या ठाकरे ब्रँडला मराठी मराठी काय बोलायची गरज नाही. दुसरा मुद्दा अस्तित्वाचा प्रश्न हा आमचा नाही, मराठीचा आहे. परत तेच, महाराष्ट्रामध्ये तुम्ही किती निवडणुका लढवायला लागले? मराठीच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे असं म्हणायचं, मराठी माणसांच्या बद्दल बोलायचं, Mumbai चं एक वेळ दोन थोडंसं बाजूला ठेवलं. उरलेल्या सगळ्या अठ्ठावीस महानगरपालिकांमध्ये उमेदवार किती उभे केलेत राज ठाकरेंनी गप्पाट्या मारताना? म्हणजे जो प्रत्यक्ष लढतच नाहीये, घरामध्ये बसू नये किंवा त्या कॉमेंट्री बॉक्समध्ये बसायचं आणि क्रिकेटबद्दल मोठ्या जोशानं बोलायचं, तशी परिस्थिती, लढतच नाहीये ते. आताची परिस्थिती सांगत नाहीये, अगदी आधीपासून सांगतोय. दोन हजार नऊला तुम्ही कोणाविरुद्ध लढून कोणाचे उमेदवार पाडले होते? भाजप सेना युतीचे. आणि कोणाचे हात बळकट केले होते? मोहन मोहन दिल्लीला, कारण की तेव्हा खासदारकीला सगळ्यात जास्त फटका बसला होता महाराष्ट्रातून. त्यांचे हात तुम्ही बळकट केले तेव्हा तुम्हाला मराठीचं काही नव्हतं वाटलं. काय तुमचं तेव्हा धोरण होतं? माझ्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरले, आणि ह्या नावाखाली तुम्ही काय केलं? बडव्यांचे हात बळकट केले. तुमचा विठ्ठल म्हणजे तुमचे तथाकथित बाळासाहेब म्हणा, किंवा तुमचा विठ्ठल म्हणजे महाराष्ट्राचा धर्म म्हणा, तुमचा विठ्ठल म्हणजे मराठी म्हणा, बरोबर आहे. मग त्याला बडव्यांनी घेरलं, तुम्ही काय केलं? दोन हजार एकोणीस दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीमध्ये एकच मारा लेकिन सॉलिड मारा, कोणाचा डायलॉग आहे? राज ठाकरेंचाच आहे ना. आणि उरलेल्या महाराष्ट्रामध्ये आता ह्या माझ्या छत्रपती संभाजीनगरची गोष्ट आहे, सगळीच्या सगळी कार्यकारिणी उठली आणि गेली वेगवेगळ्या पक्षात. अरे तुम्ही काहीच करायला तयार नाहीत कित्येक निवडणुका. अगदी मी काही हे वरवर तर बोलतोय असं नाही, इथल्या कचऱ्याचा प्रश्न पेटलेला होता सात आठ वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यांचे पदाधिकारी जेव्हा मला भेटले, राजसाहेब येणार आहेत, कचऱ्याचा प्रश्न, मी त्यांना फार साधा मुद्दा त्यांच्यासमोर ठेवला होता. माझी काही राजसाहेबांची भेट झाली नाही त्यांच्या पदाधिकाऱ्यांसमोर. काही बाकीची भेट वगैरे काही करायची गरज नाही. ओला आणि कोरडा कचरा हे वेगवेगळं कर करून ओल्या कचऱ्याच्या बाबतीमध्ये खूप त्यातले तज्ज्ञ पर्यावरणातले काम करणारे लोक होते, माझा तो विषय नाही, त्याच्यामुळे बोललो नव्हतो. पण हा जो कोरडा कचरा आहे, या कोरड्या कचऱ्याची एक फार व्यवस्थित अशी सगळी संरचना लागलेली आहे. तो पूर्णपणे कोरडा असलेला कचरा वेगळ्या स्वरूपामध्ये एका ठिकाणी जर मिळाला तर त्या बायका त्या उचलून घेऊन जातील, त्याचं वर्गीकरण करतील आणि तो विकून आपलं पोट भरतील. सेल्फ सस्टेनेबल सिस्टीम आहे ती. तर तुम्ही फक्त हे लक्ष घाला. आणि शहरामधल्या ज्या प्रत्येक वॉर्डामध्ये एक नऊ विभाग केले होते शहराचे, आणि त्याच्यामध्ये ह्या कोरड्या कचऱ्याच्या व्यवस्थापनाच्या संदर्भात मोकळी जागा सोडलेली आजही आहे, भले त्याच्यावर अतिक्रमण झालं असेल बाकी काही, तुम्ही ती मोकळी करून द्या. हे बाराशे पंधराशे काम करणारे तरुण, हे काही पोरं आहेत आणि बायका आहेत, ह्या सगळ्यांना मी तुमच्याकडे हे करतो आणि त्यांना त्या जागा उपलब्ध करून द्या. त्या त्या विभागातल्या त्या त्या भागात कचरा गोळा करून तिथं बसतील, तिथं वर्गीकरण करतील आणि मग एक लोडिंग त्यांची त्यांची एक सिस्टीम आहे, त्यात लक्ष घालायची गरज नाही. ह्यांच्या हातात सत्ता नव्हती, ह्यांनी काही के त्याच्यामुळे हे काय करू शकतात हा मुद्दा नाही चालला. ह्यांना जर प्रश्न उपस्थित करायचा होता दोन हजार सतराच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधीची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, काहीच झालं नाही. ह्यांनी केलं नाही, ह्यांच्याकडून झालं नाही, तेहीपेक्षा ह्यांना ते काही करायचंच नव्हतं, हा माझा आरोप आहे. राज ठाकरे आज जी गोष्ट करायला लागले त्यांचे सगळे कचरा वेचणारे सगळे मराठी होते, सामान्य घरातले होते, भंगारमध्ये तरी काम करणारे मुसलमान आहेत, पण प्रत्यक्ष कोरडा कचरा वेचणाऱ्यामध्ये सगळे दलित आणि सगळे सर्वसामान्य मराठीच लोक. हा केवळ छत्रपती संभाजीनगर म्हणून मला माहिती आहे, संपूर्ण जर महाराष्ट्राचा विचार केला तर विशेषतः महानगरांमधला कचरा मोठा आहे. एकोणतीसच्या एकोणतीस महानगरपालिकेत Mumbai चं एक सोडली तर बाकीच्या अठ्ठावीस मध्ये तुमचे साधे उमेदवार पण उभं नाहीत. आणि तुम्ही गप्पाट्या काय करणार? हा मराठीवरती हल्ला आहे, हा महाराष्ट्रावरचा हल्ला आहे, हे महाराष्ट्रावरचं संकट आहे, आमच्या अस्तित्वाचे, तुमच्या अस्तित्वाचा मुद्दाच कुठे शिल्लक राहिलाय? तुम्ही स्वतःहून स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतला. आता सुद्धा मी निकाल लागायच्या आधीच सांगतो, ह्यांचं तर टाबडं वाजणारच आहे, तो नाही मुद्दा चालला. अरे महाराष्ट्रात यांनी उमेदवारच उभे केलेले नाहीयेत. अठ्ठावीसशेच्या जवळपास नगरसेवक ह्या एकोणतीस महानगरपालिकेतून निवडून जात आहे. तुम्ही सरळ साधं एक तुमच्या आजूबाजूच्या, जाऊ द्या फार मोठा अभ्यास करणं वगैरे वेगळी गोष्ट, तुम्ही ज्या महानगरपालिकेच्या क्षेत्रात स्वतः राहता असो किंवा तुमच्या जवळची एखादी महानगरपालिका असो, मराठवाड्यामध्ये पाच आहेत महानगरपालिका, शोधा त्या ठिकाणी मनसेचे किती उमेदवार उभे आहेत. दुसरे ते ठाकरे ब्रँडमधले, दुसरे ते महान घरबसे वर्ल्ड बेस्ट सीएम. अरे त्यांच्या तीन उमेदवारांनी अजूनही त्यांची उमेदवारी अर्ध आहेत त्या Pune मध्ये, हडपसरमध्ये, आणि त्यांनी सरळ बिनधास्तपणे भाजपला पाठिंबा दिलेला आहे. त्यांचे नावं आहेत ईव्हीएम वरती आणि ते आता प्रचार करतात, माझं नाव असलं तरी माझ्या ह्याला चिन्हाला मतदान करू नका, माझा पाठिंबा भाजपला. ही परिस्थिती तुमची. उमेदवारी अर्ज भरायच्या आधी विड्रॉ करणं वगैरे आपण समजू शकतो, बिनविरोध आणि ते सगळं. तुमचे प्रत्यक्ष तीन उमेदवार चिन्ह आहे तिथं, ते उमेदवार सांगतात की आता आम्ही ते तांत्रिकदृष्ट्या चिन्ह राहिलं असेल पण आम्हाला काही आता हे करायचं नाही, आम्ही माघार घेतलेली आहे आणि भाजपला पाठिंबा दिलेला आहे. तुम्ही काय झोपा काढायला लागला? इथं तुमचे प्रत्यक्ष उमेदवारच लढायला तयार नाहीयेत. हे इथं घरबसे वर्ल्ड बेस्ट सीएम बसून आहे, तर तिकडं ते जे सैन्य गेलं, <laughs> म्हणजे ती परिस्थिती अशी आहे की भगवान श्रीरामांनी हनुमानाला तिकडं पाठवले लंकेमध्ये चौकशी करायला. हनुमान तिकडे गेला आणि तिकडंच गायब झाला ना तो. तो म्हणला कशाला परत जायचं त्या रामाकडं, काय पडलं, याच्यापेक्षा आपण रावणाकडेच नोकरी करू. तर कशाला झालं असतं रामायण ह्यांच्या दृष्टीनं म्हणतो. त्यांच्या दृष्टीनं तर उलट आहे. यांचे सगळे उमेदवार राज ठाकरेचे असो किंवा उद्धव ठाकरेचे, इथली माझी गोष्ट सांगतो, ह्या इथं मी बसलेलो आहे ना अक्षरशः त्या ठिकाणची, उमेदवारी अर्धन ते सगळं भग भरायच्या दोन दिवस आधी त्यांचे असलेले कट्टर निष्ठावान असे गेले निघून एकनाथ शिंदेकडं, कारण यांच्याकडं काहीच नाही, पाठिंबाही देत नाहीत, काहीच नाही. यांचे निष्ठावान असलेले चंद्रकांत खैरे रशीद खान मामूला घेतलं म्हणून अजूनही तडफड करत तडफड चडफडाट करत बसलेले आहेत. आणि हे गोष्टी काय करतात ती मुलाखत बघा ती सगळी. महाराष्ट्रावरती हल्ला कसा आहे आणि महाराष्ट्र कसा संकट, तुम्हाला वाटते तुम्ही संकटात आल्यामुळं तुमचं पद संकटात आलेले, तुमचं राजकारण संकटात आलेलं नाही, संपल्यात जमा आहे. ते जे आदित्य ठाकरे म्हणले होते ना, संपलेल्या पक्षाबद्दल मी बोलत नसतो. अरे तू काय बोलायची गरज नाही, तुझा पक्ष त्याच परिस्थितीमध्ये आता. या निवडणुकानंतर तुम्ही जुनी ती कर्नाटकातलं ते जे सरकार आलं होतं ना कुमारस्वामी यांचं, एच डी कुमारस्वामी यांचं, आणि लोकसभा निवडणुकीच्या नंतर आपलं सरकार कसं कोसळणार आहे हे यांनी स्वतःच रडू रडू पत्रकारांच्या समोर सांगितलं होतं. मी तुम्हाला लिहून देतो, सोळा तारखेच्या नंतर निकाल लागल्याच्या नंतर यांचं तर टाबडं वाजणारच आहे. जे काही शिल्लक लोक असतील ते तरी ह्यांच्याकडे राहतील की नाही ही शंका आहे. आणि हे मात्र म्हणणार की महाराष्ट्र कसा संकटात आलेला आहे. महाराष्ट्र वगैरे काही संकटात आलेलं नाही, मराठी वगैरे काही संकटात आलेली नाही, हे संकटात आलेले आहेत. आणि भाषा मात्र काय करताय, महाराष्ट्र कसा संकटात आलेला आहे. ठाकरे ब्रँडचा बँड त्यांनी स्वतःच वाजवलेला आहे, लोकांनी काही करायची गरजच नाही. इथेच थांबूया, धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.